हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्या गृहिणींना, म्हणजे नोकरी करून घर बघणाऱ्यांना असू देत, घरात गृहिणी असणारे नाही, खूप वेळेला खूप काही चॅलेंजेस येतात. बघणाऱ्यांना वाटते काय हो घरीच असतात म्हणून, पण घरीच असलो तरी आपल्याला काही चॅलेंजेस कमी येतात का? भरपूर येतात, आपल्याला माहीत आहे. मग हे आपण कसं ओव्हरकम करायचं ह्याच्याबद्दल आज मी तुम्हाला लाईफ ट्रिक्स सांगणार आहे. पहिलं, अंडरस्टँड the problem आणि काम राहावा, शांत राहावा. आपल्या डोकेवर काही डोंगर पडलेला नाही. शांत राहावा, आधी समजून घ्या. आणि प्रॉब्लेम्सचं काय असते माहिती आहे का? एक आलं की एका पाठोपाठ एक एक झालं, एक संपते सॉल्व करून तोपर्यंत दुसरं येते. तर जेमतेम कडेला लावतो तोपर्यंत तिसरं येते, असं होत जाते. मग काय करायचं अशा वेळी? सगळे प्रॉब्लेम्स एकदम सॉल्व करायला जायचं का? नाही. One after the other, at a time. एक आधी समजून घ्या आणि प्रॉब्लेमबद्दल चिंता करू नका, डोकं शांत ठेवा. हे आपण कसं सॉल्व करायचं हे बघू. काही छोटे छोटे असतात, मुलं अभ्यास करत नाही म्हणतात, असं काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात, पण ते आपल्याला बघावे लागतात. आणि कशाकडे आता दोन चार प्रॉब्लेम एट ए टाईम आले की प्रायोरिटी कशाला द्यायची, कुठला आधी बघायचं, हे पण आपण ठरवायला पाहिजे. आणि हेल्थचं असलं तर पहिलं हेल्थचा प्रॉब्लेम बघायचं. सपोज आणि काही होतंय, तुम्हाला बरं नाही, बरं नसलं की आधी डॉक्टरकडे जायचं, औषध घ्यायचं. का म्हणजे हेल्थ असलं तर सर्व काही आहे. हेल्थला पहिली प्रायोरिटी द्यायची. नंतर जे कोणावर तुमचा विश्वास आहे त्यांची मदत पण घेऊ शकता. तर कोणी सासरचे असतील, माहेरचे असतील, अहो कित्येक वेळेला ही लोक आपल्याला भरपूर मदत करतात, त्यामुळे ह्यांची मदत घेऊ शकता. पण ते तुम्हाला अगदी ट्रस्टवर्दी असायला पाहिजे, नाही तर अर्धे तास सोडून दिला असलं उपयोगाचं नाही.
आणि मॉरल सपोर्ट तर पाहिजे. कित्येक लोक तुम्हाला येऊन ॲक्च्युअली ते मदत करू शकत नाहीत, पण मॉरल सपोर्ट देऊ शकतात. हे पण घ्या, हा पण खूप महत्त्वाचा आहे. कधी पाहिजे ते जरासं ब्रेक घ्या, पॉज घ्या जरा, नंतर पुढे जावा. पण आपण प्रॉब्लेम्स आले म्हणून कधी कोलमडून पडायचं नाही. आपण माणसं आहोत म्हणून प्रॉब्लेम्स येतात आणि प्रत्येकाला येतात. ते किती बडा असू देत, श्रीमंत असू देत, गरीब असू देत, कोणी असू देत, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स येत असतात. फक्त त्यांना सामोरे जायचं सामर्थ्य आपल्याकडे पाहिजे, तर आपण हे सगळ्याला समोर जाऊ शकतो. त्यामुळे हे आपण डेव्हलप करायला पाहिजे. अहो, प्रत्येकाला भरपूर प्रॉब्लेम्स येत असतात आणि काही आपण असे ओपनली ह्याच्यावर सांगू शकत नाही. तुम्ही मला पर्सनल भेटा, माझ्या आयुष्यात किती प्रॉब्लेम्स आलेत सांगते मी तुम्हाला. असं प्रत्येकाला येत असते, माझंच असं म्हणत नाही मी, त्या त्या व्यक्तीला माहीत असते. तर त्यामुळे प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाला येतात. मलाच का असं होतंय, माझंच असं आहे बघा नशीब, असं म्हणू नका. तिथनं वर उभा राहून आपलं आयुष्य पुढे न्यायचं महत्त्वाचं आहे. आणि एक लक्षात कायम कॉन्फिडन्स ठेवायचं, काही प्रॉब्लेम येऊ दे, मी तर सॉल्व करू शकते, हे पाहिजे. काही येऊ देतो, आपण माणसं आहोत म्हणून येतात प्रॉब्लेम्स. मग I will overcome it, बघू की काय ते तेवढा. हा आपल्याकडे कॉन्फिडन्स पाहिजे. हा कशानं कॉन्फिडन्स येतो तुम्हाला? तुम्ही 4-5 प्रॉब्लेम्स फेस केल्यावरच येतो. आपल्याला माहीत आहे, चांगले नाविक बोट चालवणारे कधी तयार होतात? अगदी शांत समुद्रात जाणारा तयार होतो का? नाही. त्यामुळे तुम्ही पण प्रॉब्लेम्स आयुष्यात आले, फेस केले, तिथनं आपण वर आलो की आपल्याला कॉन्फिडन्स येते. उगीच कोणाला येत नाहीये. आज माझ्याकडे कॉन्फिडन्स येते का? मी कितीतरी प्रॉब्लेम्स फेस केलेत आणि त्याला तोंड देऊन वर आलेली आहे, म्हणून मी बोलू शकते किंवा मला हे कॉन्फिडन्स आलेला आहे. त्यामुळे प्रॉब्लेम आला की ते प्रॉब्लेमला thank you म्हणा, because you are going to make me strong. ते तुम्हाला स्ट्रॉंग करतात, ते तुम्हाला धडे शिकवतात, तुम्हाला खूप काही कळते, त्यामुळे तुम्ही आणि स्ट्रॉंग होता.
आणि ते आपल्याला खूप स्ट्रॉंग करतात. त्यामुळे घाबरू नका. कधी काही प्रॉब्लेम्स आले तरी have patience, शांतपणा ठेवा आणि टॉलरन्स ठेवा. आणि पुढचं सेल्फ बिलीफ, स्वतःवर विश्वास ठेवा आणि बी ऑनेस्ट, हे खूप महत्त्वाचं आहे. फेक वागायचं नाही, खोटं बोलायचं नाही, ऑनेस्ट राहायचं. आहे हे असं आहे, what ever it is. नंतर पाहिजे हवं ते तुम्हाला एकदम सुचत नसलं की काय करा, कागद पेन घ्या आणि लिहित जावा. काय काय मला प्रॉब्लेम्स आहेत, काय काय चॅलेंजेस आहेत, मी कसे ते सॉल्व करणार आहे, हे सगळं लिहित जावा. का म्हणजे तुम्ही लिहिलात की तुम्हाला क्लॅरिटी येईल, हे कसं मी सॉल्व करायचं ह्याची क्लॅरिटी तुम्हाला नीट लिहून ठेवलात की येईल. आणि जबाबदारी घ्या, रेस्पॉन्सिबिलिटी घ्या. अहो, चुका कुणाच्या होत नाही, आपल्या माणसांच्याच चुका होतात. चुका झाल्या तरी त्या कशा सुधारायच्या हे आपण शिकून घ्यायला पाहिजे. To err is human. आपण ह्युमन बिईंग्स, आपणच चुका करतो, बाकीचं कोणीही चुका करत नाहीये. आणि हे बघा, कित्येक वेळेला आपले घरात असेल डिफरन्सेस ऑफ ओपिनियन येतात. अशा वेळी काय करायचं? टेबल टॉकमुळे you can solve it. म्हणून लगेच भांडायचं नाही, हे नाही, एकत्र बसा, समजून घ्या, बोला, कसं मी हे करू शकते. हे डिफरन्सेस ऑफ ओपिनियन असते, प्रत्येकजण युनिक असतो, ते प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं असते. त्यामुळे आपण एकत्र बसून हे सगळं सॉल्व करू शकतो. आणि हे बघा, किती तुम्हाला चॅलेंजेस आले, प्रॉब्लेम्स आले तरी जेवण आणि झोप दोन गोष्टी सोडायच्या नाही. जेवायचं, शांत झोप पण घ्यायची. ह्या दोन गोष्टी मस्ट आहेत. मला डोक्याला ताप आहे, मी जेवत नाही, दुःख झाले जेवत नाही, नाही म्हणायचं. जेवायचं आणि झोपणं. त्यामुळे जेवण आणि झोप ह्या दोन गोष्टी मस्ट आहेत. आणि कितीतरी प्रॉब्लेम्स असे असतात बघा, आपले कंट्रोलमध्ये नाहीत. आपले कंट्रोलमध्ये असलेलं आपण करतो, जे आपले कंट्रोलमध्ये नाही तर देवावर सोडा, देवावर विश्वास ठेवा. एवढ्यासाठी म्हणते मी, देवावर आपला विश्वास पाहिजे का आपल्याला सपोर्टला आहे, हां, देव आपले पाठीशी आहे असा आपल्याला विश्वास बसतो. म्हणून जे आपले हातात नाही, आपले कंट्रोलमध्ये नाही, तर देवावर सोडून घ्या. देव काय करतो तो योग्य तो करतो. आणि आपण ते प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे जे आपल्या कंट्रोलमध्ये आहे ते व्हिज्युअलाइज करा. आधी आधी डोळेसमोर आणा, असं असं करू शकतो, नंतर ॲक्च्युअली करा. आणि आपण प्रॉब्लेम्स आहेत म्हणून सगळं सोडून देऊन चालते का? नाही. आपलं रोजचं काम काज, अभ्यास असू देत, ऑफिस असेल, घरकाम असेल, हे सगळं चालू ठेवायला पाहिजे. हे सगळं चालू ठेवूनच आपल्याला ते प्रॉब्लेम्स सॉल्व करायचे असतात. आणि हे सगळं करत असताना का नाही अगदी हसत राहायचं, कीप ऑन स्माइलिंग. आणि अतिविचार करायचा नाही. अयो असं झालं मी काय करू, असं झालं मी काय करू, असं झालं तर काय होईल. अहो कित्येक वेळेला काय होते माहिती आहे का, खरं काही घडत नाही, आपण उगीच विचारच जास्त करत असतो. त्यामुळे ओव्हर थिंकिंग करायचं सोडून द्या. जे काही प्रॉब्लेम चॅलेंज येते त्याच्याबद्दल जास्त विचार करू नका, तर सॉल्व कसं करायचं ह्याच्याबद्दल विचार करा आणि कामाला लागा. बघा आयुष्य किती सोपं जाते. Have a good day.